जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा वाघवे श्री लाल बहादूर शास्त्री विद्यालय वाघवे येथे संस्कार शिबिर कार्यक्रमांतर्गत ऑगस्ट महिन्यातील पहिल्या शनिवारी 2 ऑगस्ट 2025 रोजी संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने वृक्षारोपण व पालक विद्यार्थी यांचे डोळे तपासणी शिबिर घेण्यात आलं. त्याचबरोबर पोर्ले गावचे माजी सरपंच गणा जाधव यांचं व्यसनमुक्ती या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजयसिंह पाटील, मेजर अशोक कांबळे, मुख्याध्यापक प्रधान पाटील, नामदेव घोलपे, रामचंद्र खुडे, प्रकाश गुरवळ, धनश्री खाडे, विजय मगदुम, वैभव गुरव, सुजाता पाटील, शिल्पा पाटील, वर्षा पाटील, संस्था सचिव शरद पाटील व पालक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.